महाराष्ट्रात पक्षांतराचा फिवर वाढू लागला आणि भाजपसह शिंदेच्या आमदारांना आता ताप चढू लागला आहे. गेली 2-2.5 वर्ष अतिशय आनंदात घातल्यानंतर 2-2.5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये भरपूर निधी देखील मात्र चित्र वेगळ्या दिशेने जाऊ लागल्याने सध्या विरोधकांच्या गोटात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणूक अवघ्या 2 वरती येऊन असताना आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी महायुतीची अक्षरशः झोप आहे. शरद पवारांनी 10 दिवसामध्ये भाजपचे 11 माजी आमदार फोडल्यास त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतला आहे. याचबरोबर उद्धव ठाकरे देखील आता पाठीमागे राहिले नाहीत. उद्धव ठाकरे बंडखोर आमदारांच्या तोड फोडण्यात 3 महिन्यामध्ये जवळजवळ 42 मोठ्या नेत्यांना त्यांनी गळा लावले. आता मात्र उद्धव ठाकरे आगामी 8 दिवसामध्ये खूप मोठी राजकीय खेळी करण्याच्या तयारी आहेत. तत्पूर्वी आता सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. महाविकास आघाडीचं मुंबईतील जागा वाटप अक्षरशः संपत आलं असून फक्त 5 जागांवरच आता त्यांची बोलणी बाकी आहे. यातच बहुतांश नेते आता ठाकरेंच्या दिशेने पळू लागले आहेत. साहेब, आम्हाला फक्त एकदा घ्या, पुन्हा आमच्याकडून आयुष्यात गद्दारी होणार नाही, मातोश्रीवरती नतमस्तक. मित्रांनो, इथपर्यंत काही नेत्यांची बोलणी झाल्याचं समजतंय. यामुळे राज्यात वेगाने घडामोडी घडत आहेत. म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या दिशेने आता जवळजवळ 26 नेते पुन्हा प्रवेश करणार असल्याची बातमी सूत्रांनी दिली आहे. यामुळे भाजपसह देवेंद्र फडणवीस, शिंदेसह अजितदादा यांना सर्वात मोठा धक्का पुढील कालावधीत बसू शकतोय. मित्रांनो, यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया?